Hi hello and welcome back everyone. तर आज आम्ही जातोय कोल्हापूर महालक्ष्मी मंदिरच्या दर्शनासाठी. तर आमचा अचानकच प्लॅन ठरला होता की दर्शनासाठी जायचं आहे आणि जेव्हा आम्ही कोल्हापूरला मागच्या वेळी गेलो तेव्हा खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला दर्शन भेटलं नव्हतं. त्यामुळे आम्ही पहाटेच जायचं ठरवलं होतं. तर आम्ही घरातून चारला निघालो आणि कोल्हापूरमध्ये यायला आम्हाला पाच वाजले आणि एका तासाभरात आम्ही येऊन कोल्हापूरमध्ये पोहोचलो होतो, कारण अजिबात ट्रॅफिक वगैरे काहीच नव्हतं. आणि लवकर जेव्हा आपण कोल्हापूरमध्ये येतो तेव्हा आपल्याला काकण आरतीसुद्धा सापडते. तर त्यासाठीच आम्ही जा गेलो होतो आणि मंदिर हे साडेचार वाजताच उघडतं आणि काकण आरती साडेपाच ते सहा याच्या दरम्यान असते. त्याच्यामुळे म्हटलं आपण आरतीला जाऊयात. तर आम्ही पाचला पोहोचलो होतो आणि साडेपाच वाजणारच होते, त्याच्यामुळे आम्ही गडबडीने आतमध्ये गेलो. तर जाताना बाकीची काही दुकाने वगैरे सगळी बंद होती, पण एक दोन जे मंदिराजवळची दुकानं आहेत ती चालू होती. तर त्याच्यामुळे तिथून मी नारळ, ओटीचं सामान आणि फुलं, हार वगैरे सगळे जे लागणार आहे ते सगळं घेतलं आणि आम्ही मंदिरात जायला निघालो. तर इथे बघू शकता तुम्ही अजिबातच गर्दी नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जर आरती आणि दर्शन वगैरे व्यवस्थित करायचं असेल तर तुम्ही पहाटेच्या वेळेसच मंदिरामध्ये या. मंदिरामध्ये आल्यानंतर सगळ्यात आधी बालाजींची छोटीशी मूर्ती आहे इथे आणि एक मंदिर आहे, तर तिथे दर्शन घेतलं बालाजींचं. आणि त्यानंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो तेव्हा मंदिरामध्ये देवीला साडी नेसवायचं सुरू होतं आणि त्यानंतर थोड्याच वेळात काकण आरती सुरू झाली. काकण आरती संपायला एक अर्धा तास लागला आणि त्यानंतर आम्ही मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आलो. तर जेव्हा काकण आरती सुरू होती तेव्हा तिथले लोकलसुद्धा खूप जास्त लोक होते, ते मंदिरामध्ये आत होती. आणि त्यानंतर आम्ही बाहेर आलो तर बघू शकता तुम्ही आता हळूहळू इथे गर्दी वाढायला सुरू झालेली आहे. सहा नंतरच इथे गर्दी व्हायला सुरू होते. त्याच्या आधी फक्त कोल्हापूरची जी लोकं आहेत ते इथे असतात आणि आम्ही होतो. तर पहिल्यांदाच आम्ही काकण आरती बघितली होती आणि इतक्या लोकं पहिल्यांदाच दर्शनासाठी आलो होतो, त्यामुळे खूप प्रसन्न वाटत होतं. आणि नंतर थोडा वेळ आम्ही मंदिराच्या भोवती प्रदक्षिणा केल्या आणि थोडेसे फोटोज वगैरे काढले. आणि इकडे आमच्या अंतराला अजिबात खाली चालायचं नव्हतं, ती फक्त वरती घ्या असं बोलत होती. तर त्यानंतर थोडेसे तिचे पण फोटोज काढले, व्हिडिओज वगैरे केले. आणि त्यानंतर आम्ही गेलो बाहेर असणाऱ्या अंबाबाईंच्या मंदिरामध्ये. तर तिथे जाऊन अंबाबाईंचं दर्शन घ्यायचं होतं. तर इथे पण बघू शकता अंतराला कसं असं वरती घ्यायला लागत होतं. आणि आमच्यासोबत आम्ही आमच्या फ्रेंड्सना पण घेऊन आलो होतो. तर आम्ही केव्हाही कुठे जाईल तेव्हा आम्ही सगळे सोबतच जात असतो. आणि अंतराला असं का करत होती कारण आम्ही पहाटे लवकर उठलो होतो आणि आमच्यासोबतच तिला पहाटे साडेतीनला उठवून आम्ही आणलं होतं. त्याच्यामुळे तिला भूक पण लागली होती आणि तिला झोप पण आली होती, त्यामुळे ती थोडीशी किरकिरत होती. त्यामुळे आम्ही आतला काही व्हिडिओ मंदिरातला घेतला नाही. आणि येताना असे महाराजांच्या मूर्तीचं पण दर्शन झालं आणि आम्ही घरी यायला निघालो. तर कोल्हापूरमधून आम्हाला दर्शन वगैरे करून सगळं व्हायला साडेआठ वाजले होते आणि साडेआठला आम्ही कोल्हापूरमधून बाहेर निघालो. तर आम्ही येता येता जैनवडा येथे अंकलीमध्ये नाश्ता केला आणि मग घरी यायला निघालो. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि आम्ही काही फोटोज वगैरे क्लिक केले ते पण नक्की बघा. आणि जाता जाता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला पण लाईक करा. परत भेटू लवकरच. Bye bye.